बऱ्याच गोष्टी ठरवतोस पण साध्य मात्र होत नाहीत आणि मग त्याचा त्रागा करत बसतोस. माझ्याकडून काहीच होत नाही अथवा माझे नशीबच खराब आहे म्हणून स्वतःला कोसत बसतोस, हो ना? आता नेमकं कुठे चुकतंय ते सांगतो. मन लावून शेवटपर्यंत अगदी शांत चित्ताने ऐक. तुझी पहिली सगळ्यात मोठी चूक म्हणजे तुला वाटतं आहे अजून वेळ आहे, उद्यापासून करतो, पण तो उद्या उजाडत नाही. आणि दुसरी चूक म्हणजे हाती घेतलेल्या गोष्टीच्या मुळाशी न जाता अर्धवट ज्ञानाने तू गोष्टी करायला जातोस. बघ, विचार करून बघ, तुझं तुलाच कळेल. अरे नेहमी लक्षात ठेव, भरलेली घागर कधीच आवाज करत नाही. ती स्वतःचा मार्ग काढत संथपणे पुढे जाते. पण तीच घागर जेव्हा अर्धवट भरलेली असते ना, तेव्हा मात्र तिचा आवाज फार अधिक होतो. आता यातून काय शिकलास? आधी पूर्ण ज्ञान मिळवण्यावर लक्ष केंद्रित करायचं. वेळ ही अशी गोष्ट आहे ना की जी हातातून पटापट निसटून जात असते. त्यामुळे एक गोष्ट कायम ध्यानात ठेव, आज जर तू वेळेला किंमत दिलीस तर वेळ उद्या तुझी किंमत करेल. तू एखादे कार्य संपन्न करायला जितका वेळ ठरवतोस त्या अनुषंगाने तुझे अंतर्मन त्यावर काम करू लागते. आता तुझी परीक्षेची वेळ आठव. त्यावेळेला तुला ठाऊक होतं की उद्या आपल्याला कसोटीला पात्र ठरायचंय, म्हणून अगदी 2-2 दिवस लागणारे धडे तू उद्या परीक्षा म्हणून काही तासात करायचास. का सांग? कारण तुला वेळ मर्यादा ठाऊक होती आणि अमुक एक वेळेतच हे करायला हवं हे डोक्यात होतं म्हणून. याचाच अर्थ काय? तू एखादे कार्य करायला जितका वेळ ठरवतोस तितक्या वेळेनुसार तुझे अंतर्मन त्यावर काम करू लागतं. आणि म्हणूनच वेळेचे योग्य नियोजन कर आणि तुझ्या अंतर्मनाला ती गोष्ट ठराविक कालावधीतच पूर्ण झाली पाहिजे हे ठामपणे सांग. आणि मग किमया पहा, तुझे अंतर्मन तीच गोष्ट नियोजन केलेल्या वेळेत कशी पूर्ण करायची ह्याची जाणीव तुला वेळोवेळी करून देईल. आजपासून प्रामाणिकपणे कामाला लाग, बघू तुला अपेक्षित गोष्ट कशी साकार होत नाही ते. आणि भिवू नकोस, भिवू नकोस, कारण मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.